नमस्कार, C B S news मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात स्पेशल रिपोर्ट धडक बेधडक. आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते माननीय चरणदादा भडंगे. नमस्कार दादा.
नमस्ते.
मग काय चाललंय सध्या?
सध्या आपल्या होलार समाज संघटनेचा मी तालुका अध्यक्ष आहे, अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा.
हम्म. हम्म.
आज सगळे आपल्या तालुक्यात तुम्ही बघतायच रोज राजकीय रणधुमाळी, ज्याचं म्हणजे कुणाला असा रिझल्ट न देता येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पहिल्यांदाच आपल्या तालुक्यात तिरंगी लढत होते आता, म्हणजे लढती होतात पण तिरंगी लढती होतात, त्याच्यामुळं सगळ्यांना मतदारात संभ्रमात आहेत.
हम्म. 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 हम्म.
तरी पण प्रत्येकाला त्याचा त्याचा कॉन्फिडन्सनुसार चालू आहे.
हम्म. हम्म. आता तुमची जी संघटना तालुका लेवलला काम करते, मग काय नेमकं काम काय आहे संघटनेचं?
अखिल भारतीय होलार समाज संघटनेचं सध्या काम म्हणजे होलार समाज सामाजिक कार्य आहे.
हम्म.
सामाजिक आमची कार्य आता जवळजवळ ही सामाजिक संघटना ही पूर्ण भारतभर व्यापक आहे आणि त्यांचं आज चाळीस वर्ष काम चालू आहे.
हम्म. हम्म.
आज आमच्या होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य नंदकुमार केंगार साहेब, परत तुमचे किरण जावीर, प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष ब रणजित आयवरे यांच्या मेन नेते आमचे होलार समाजाचे किरण जावीर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतो आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या तालुका अध्यक्ष म्हणून मी चरणदादा भडंगे सांगोला तालुक्यातून काम करतो.
हम्म. हम्म. तुम्ही किती वर्षापासून तालुका अध्यक्षपदाचं काम करताय?
मी आता सर एक दीड वर्ष झाले, एक दीड वर्ष झाले.
हम्म.
एका वर्षामध्येच मला आपल्या सी बी एस न्यूजकडून तुमच्या उत्कृष्ट होलार सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुरस्कार मिळाला.
नाही, आता समाजासाठी काम असं काय तुमचं?
होलार समाजासाठी होणारे आता आमच्या समाजावरती अन्याय, आज आमचा समाज हा भित्रट आहे.
हम्म.
आता मी सगळ्याला सांगतोय की भित्रट होता, आता भिवू नका, पहिलं तुम्ही आत्मविश्वास तुमच्यात निर्माण झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण आमचा समाज अगोदर कसं भित्रट कतून म्हणजे कुठले आमच्या आमच्यात वाद निर्माण करणार, पण बाकीच्या कुठं कुठं समाज आमचा बाहेर रस्त्यावर यायला घाबरत होता.
हम्म. हम्म.
पण आता आम्ही जागरूकता निर्माण काय केले की समाजाकडे पहिला शैक्षणिक कल दिला आहे, जिथं म्हणजे दहा दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे सत् आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणं, कारण विद्यार्थी पहिला स सुशिक्षित झाला की समाज आपोआपच विकसित होईल, हा माझा संकल्प आहे आणि तो आम्ही अंमलात आणतोय.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आमच्या समाजाला राजकारण हे आहे लागतंच, पण पूर्ण वेळ राजकारण म्हणून समाजाकडे आम्ही बघत नाही.
हं. हं.
आम्ही समाजाला सांगतो की बाबा तुम्ही मागास राहू नका, आपला विद्यार्थी हा ए, सुशिक्षित झाला पाहिजे आणि सुशिक्षित झाला की ऑटोमॅटिकली समाज हे होतोय, विकसित होतोय.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे आमच्या समाजाकडे सध्या आमच्या सग सर्व संघटना कार्यकर्त्यांचं एक समाज सुशिक्षित करायचा याच्याकडे सर्वात महत्त्वाचा कल आहे माझा.
हं. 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 म्हणजे अ, समाजाची जनजागृती झाली पाहिजे, त्या पद्धतीने तुमचं काम चालू आहे. आता हे झालं तुमचं समाजसेवा आणि अ, तुमचं वैयक्तिक काम झालं. आता आपल्या सांगोल्याची निवडणूक लागलेली आहे. एक दोन तीन दिवसामध्ये अ, प्रचार यंत्रणा थांबेल आणि अ, वीस तारखेला निवडणूक सुरुवात होईल. तर या निवडणुकीमध्ये तीन उमेदवार उभे आहेत. शहाजी बापू आहेत, नंतर अ, दीपक आबा साळुंखे पाटील आहेत, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत. तर या तालुक्याचा आमदार कसा असला पाहिजे?
तालुक्याचा आमदार हा कसा असला पाहिजे म्हणण्यापेक्षा तालुक्याचा आमदार आपला आपल्यावरती एक बाबा आबासाहेबांच्या रूपानं आपल्या तालुक्याला एक वेगळं एक वेगळं अस्तित्व निर्माण होतं आपल्या तालुक्याकडेच बघण्याचं.
हं. हं. हं.
अशा निवडणुका होतच नव्हत्या.
हं.
तिरंगी लढत म्हणा किंवा एक आत्मविश्वासानं सांगितलं जायचं आपल्या आबासाहेबांच्या कारकिर्दीत की बाबा ह्याला तिकीट मिळेल, ह्याला एवढं मत पडणार नाही, असं होणार.
हं. हं.
हे आबासाहेबांच्यामुळं.
हं.
आज बाबा आबासाहेब देशमुखांना आम्ही लहानपणापासून ओळखत होतो. तालुक्याचा आमदार म्हटलं का अचूक तोंडातनं गणपतराव देशमुख निघायचं, म्हणजे ते असं पाठच झालं.
हं. हं.
एखादं कसं वाक्य आपण बाबा त्याच्या पुढं जोडी लावल्यासारखी झाली, पण आता तसं नाही.
हं.
आबासाहेब देशमुखला आम्ही ज्यावेळेस गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालं होतं त्यांचं करायचं होतं, त्यावेळेस त्यांना निवडून आणताना आम्ही विरोधी पक्षाच्या घरातून स्वतः मी एकशे एक्कावन्न मताचं पाठबळ दिलं होतं त्यांना की फक्त पक्ष नाही बघायचा, की त्यांचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करायचं आपल्याला, त्यासाठी विरोधी पक्षातून एक एक मत घरातनं काढून स्वतः आम्ही फिरून आबासाहेबांच्या पुढं मी ती वोटर I D आणून ठेवल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं, आबासाहेब हे तुमच्यासाठी आम्ही केले, खारीचा वाटा.
हं. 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 हं.
त्यावेळेस साहेबांनी आमची फाट थोपटून माझ्या शाबासकी दिली होती मला.
हं.
आणि त्यावेळेस आमचा आत्मविश्वास आबासाहेबांना आम्ही मी स्वतः किंवा आमच्या स्वतः आम्ही सामाजिक कार्य करत करत नव्हतो.
हं.
एक मला एक आवड होती त्यांची की बाबासाहेबाबद्दल त्यांना एक म्हणजे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालं तर पूर्ण आपल्या सर्व ह्याचं आपल्या तालुक्याकडे लक्ष लागेल, सांगोल्याचं नाव रोशन होईल जाईल.
हं. हं. आपलं सांगोल्याचं नाव जाईल, हां.
आणि त्या पद्धतीने झालं.
हं.
त्यामुळं त्यांनी मला शाबासकी दिली ती. आणि त्यांचेच आता नातू बाबासाहेब देशमुख, प्रतिभा आबासाहेब देशमुखच आहेत ते.
हं. हं. हं.
म्हणजे आम्हाला कुठल्या पक्षात नाही, फक्त एक गरिबांचा वाली आहे किंवा सर्वसामान्य समाज स- जातींना एक सांभाळून घेणारा असा कार्यकर्ता आम्हाला तो वाटतोय.
हं. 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 हं.
आणि आजच आम्ही त्यांना आमच्या वल्हार समाजा संघ समाजाच्या वतीनं पूर्ण समाज बांधव आम्ही एक चाळीस पन्नास लोक आज पदाधिकारी मेन कार्यकर्ते तालुक्यातले त्यांना भेटून साहेबांना आम्ही त्यांचा आज पाठिंबा दिला.
हं. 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 हं.
पाठिंबा म्हणजे पर्यापासून आम्ही समाजात त्यांचं आमच्याकडे त्यांचं लक्ष आहे, म्हणजे पूर्ण तळागाळाला जाऊन त्यांनी आमचा विचार करतात आणि त्यामुळं आमचा समाजाचा सगळा कल त्यांच्याकडं आहे, त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे.
हं, हं, हं. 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 हं.
आणि आज त्यांना आम्ही अ, पत्राद्वारे आमच्या समाज संघटनेतर्फे भेटून पाठिंबा दिला आहे.
हं.
आमच्या काही ठराविक त्यांच्यापुढं मागण्या आहेत.
हं.
आम्हाला सध्या म्हणजे आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे सर की तिन्ही पक्षाकडे म्हणजे आमच्या समाजाला आज आमचा अल्पसंख्याक समाज समाजाचं मत भरपूर आहे, तीस चाळीस हजार तालुक्यात मतदान आहे आमचं, तरीसुद्धा आमच्या समाजाला एक सभागृह नाही, एक स्क्वेअर फूट जागासुद्धा नाही आम्हाला.
हं. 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 हं, हं, हं.
प्रत्येक समाजाला आम्हाला समाजाची मिटिंग घ्यायची झाली तर आम्हाला जागा नाही, हॉटेलमध्ये कुठं तर बसावं लागतं आणि तिथं चर्चा करावी लागते.
हं. हं. हं.
तर यांनी ह्या आमच्या आता बाबासाहेबांनी आमच्या आमच्या समाजाची एवढीच मागणी आहे साहेबांकडे, बाबासाहेबांकडे, की आम्हाला सांगोला नगरपालिकेच्या हद्दीमध्ये एक सभागृह घेण्यासाठी एक दहा गुंठ जागा आणि सभागृह द्यावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हं. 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 हं.
कारण आता सध्या आम्हाला मीटिंग एखादी मीटिंग जर घ्यायची म्हटलं तर कुठं नाही.
हं.
मला आता मी तालुका अध्यक्ष नात्यानं माझ्या निवासस्थानी सगळ्या मीटिंग होतात, पण आता कुठं वर्ग होणार आहे, आम्ही काय ॲडजस्टमेंट करतोय.
हं. हं. हं.
आज सुद्धा सर तुम्हाला आता सी बी एस न्यूजला पाचारण करावं लागलं मला, तर आज आमचा समाज जर आमच्या समाजाचा सभागृह असतं तर तिथं वीस तीस आमचे कार्यकर्ते थांबले असते, कुठं थांबायचे आणि अदान सगळे गेले निघून जिकडे तिकडे, असं होते.
हं. हं.
फक्त आमची एक समाजाची कळकळीची मागणी आहे सगळी की आत्तापर्यंत सगळ्या समाजाला सभागृह आहे, आमच्या समाजाला सभागृह नाही.
हं. हं. हं.
आमचं मतदान आहे त्याच्यापेक्षा खूप आम्ही कुठल्या समाजाचं कॉम्पिटिशन करत नाही, त्यांना आहे आम्हाला नाही, आम्हाला मिळावं हे आमची मनापासून इच्छा आहे.
हं. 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 आणि आपण गेल्या दोन तीन महिन्या पाठीमागं शहाजी बापूंनी तुमच्या काही मागण्या मान्य केल्या आहेत, अशा पेपर आणि सोशल मीडियावर बातम्या आल्या होत्या, त्या काय नेमक्या मागण्या होत्या आणि ती खरंच पूर्ण झाल्यात का?
त्या मागण्या होत्या, मागण्या आहेत, त्यांनी मान्य केल्यात, पण आम्हाला त्याचा कुठला म्हणजे एखादा जी आर नाही दिलेला किंवा सम आमच्या काय होतं की आचारसंहिता लागायच्या अगोदर आम्हाला कुठली जागा आहे ते दाखवा, कुठं जागा आहे की आमच्या समाजातली समाजातला आता आमचा समाज काय अशिक्षित राहिलेला नाही, काय प्रत्येकाला कळतंय बाबा, म्हणजे आम्ही काय अविश्वास त्यांच्यावर दाखवत नाही, फक्त आम्हाला सांगा बाबा कुठं आहे जागा, किती जागा दिला आणि कुठं आहे.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं. हं.
तर दोन ठिकाणी जागा आहे तर त्यातला एक ठिकाणचा जागा आम्हाला द्या.
हं.
एक ठिकाणचा जागा दिला तर ते आमच्या समाजाला तो जागा दिला आहे, तर आचारसंहितेच्या आधी आम्हाला जागा दिला आहे तर तो तुम्ही तुमच्याच ह्याच्यात राहू द्या, पण त्याच्या आधी आम्हाला मग एखादी चार माणसं आम्ही समाजातला आणून त्याचं उद्घाटन करून द्या आम्हाला, की परत तुम्ही ज्यावेळेस आम्हाला कधीही करायचं तेव्हा करा, पण समाजाची जागा आम्हाला दाखवा.
हं. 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 हं.
पण तसं काय त्यांच्यावर आम्ही अविश्वास दाखवत नाही, पण त्याच्यामुळे अजून आम्हाला सध्या आम्ही इनबॅलन्स आहे, म्हणजे कळत नाही काय झालं काय कळत नाही अजून.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. नाही, सत्कार वगैरे त्यांचा झाला होता ना, काम झाल्यावर?
समाजाच्या वतीने आम्ही सत्कार केला होता त्यांचा, समाजाच्या वतीने बाबा असं असं ते त्यांनी आपल्याला जागा हे केला, पण त्याच्या आम्हाला नगरपालिकेमध्ये तिथं त्यांची कुठं त्याचं हे नाही आहे.
हं. हं. हं.
त्यांना आम्ही त्यांचे माहितीच्या अधिकाराकडे आम्ही त्याच्यात मागून कागद घेतली, पण त्यात कुठं हे दिलं नाही, उल्लेख नाही दिल्यामुळं आम्ही इन म्हणजे अनकम्फर्टेबल राहिलो आहे.
हं, म्हणजे उल्लेख तसा नाही कुठं. हां, अच्छा. अच्छा, हां.
आणि असं काय नाही की अजून म्हणजे आम्ही त्यांना अविश्वास दाखवतो आहे, अजूनसुद्धा त्यांनी आम्हाला म्हणजे कुठं हे केलं तर त्याच्यावर ठीकच आहे, पण न दाखवल्यामुळं आम्ही इनबॅलन्स असल्यामुळं आम्ही पुढं हे करतो आहे.
हं, हं, हं. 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 नाही, आता हे झालं आणि महत्त्वाचा विषय, विरोधक जे विरोधक अ, इलेक्शनला उभारले आहेत किंवा जे काय त्यांचे कार्यकर्ते आहेत ते सांगतायत की बाबासाहेब नौके उमेदवार आहेत आणि ज्यांनी पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये राजकारण केलं, समाजकारण केलं, अ, त्यांना पाठिंबा न देता तुम्ही बाबासाहेबांनाच का पाठिंबा दिला? नौके उमेदवार ते आहेत असा आरोप होतोय, या संदर्भात काय सांगू शकाल?
तसं म्हणजे आता राजकारणात यायला काय तसं म्हणजे काय त्याला अनुभव लागतो असं काय नाही.
हं.
आता माझा विचार केला
हं.
तर आज चाळीस वर्षापासून होलार समाज संघटनेचं कार्य चालू आहे, पण मी दीड वर्ष झालं येऊन या संघटनेत, मग तरीही माझ्याकडे होलार समाजानं माझ्यावर विश्वास टाकला आहे दीड वर्षात, बरोबर ना?
हं. हं. हं, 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 हं. हं, हं.
म्हणजे तुमचं कार्य बघून आता जी जनता मतदार हा काय असा अनुभवातून शहाणा होत नाही, सध्या लक्षात येतं आहे त्यांच्या की बाबा ही काय करू शकतो, आणि ह्यांचं म्हणजे संस्काराचा पण एक भाग आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
आज आबासाहेबांनी जी काय आपल्या एवढ्या दिवस रुजवलं इथं आपल्या तालुक्यातलं त्यांचं कार्य आणि शांतता सुव्यवस्था ठेवली तालुक्यात, सर्वात महत्त्वाची ती आहे.
हं, हं. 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 हं.
आपण कसं म्हणतो एका घरामध्ये किती पैसा असला तर पैशापेक्षा समाधानाला महत्त्व आहे आणि आहेच असं मला वाटतंय.
हं. हं. हं.
त्याप्रमाणेच तालुक्यामध्ये सत्ता कोणाची आणि किती आहे आणि आपल्या समाजा तालुक्याचा विकास किती झाला आहे त्यापेक्षा आपल्या तालुक्यातली शांतता सुव्यवस्था कशी आहे ही महत्त्वाची.
हं. हं. हं.
मला आज पण सांगा, इतर तालुक्याचे मी काय त्यांचं म्हणजे त्यांना नावं ठेवत नाही, पण आपल्या तालुक्यात एखादी माई बहीण रात्रीच्या बारा वाजता जर स्टेशनवर उतरली आणि ती जर समजा सांगोल्याच्या शहराच्या ह्या साईडला त्या साईडला निघाली तर ती सु सुरळीतपणे पलीकडे जाईल.
हं. हं. हं.
असं कधीच असले आपल्या तालुक्यात कधी झालं नाही आणि होणार पण नाही. ही त्यांचे दिलेले आपल्याला एक हे आहे, संस्कार आहेत. आणि त्याचंच मग संस्कार आपल्या घरातली एखादा लहान व्यक्ती जे मोठा झालो संस्कार आपल्या घरातलेच पडले जातात त्याच्यावर. मग आबासाहेबांचं असं आपल्या तालुक्यावरती एवढं त्यांचे संस्कार आहेत, मग त्यांचे हे नातू आहेत, आपण तर त्यांचे संस्कार आपण मतदार म्हणून घेतोय, आज त्यांचे नातू आहेत ते, मग त्यांच्यावर पण ते संस्कार आहेत. तुम्ही आता मीच नाही म्हणत, तुम्ही कितीतरी वेळा आज तुम्ही कितीतरी लोकांची त्यांची तुम्ही प्रतिक्रिया घेतली आहेत, आबासाहेब प्रति बाबासाहेब ही वाक्यच झाले. म्हणजे ही काय कोणी करायला लावलेलं नाही, लोकांच्या मनातून ऑटोमॅटिकच झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे शांतता सुव्यवस्था पण महत्त्वाची आहे. म्हणून या पक्षाकडे जरा बघितलं कल जास्त आहे असं.
आता हे झालं, बाकी विषय तुमच्या समाजानं त्यांना पाठिंबा दिला आहे, आज सकाळी पाठिंबा दिला, तुमचे जे काही शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते त्यांनी पाठिंबा दिला. आता जे तुमचे कार्यकर्ते आहेत, समाज बांधव आहेत, तुम्ही बाबासाहेब देशमुख यांचा प्रचार यंत्रणा कुठल्या पद्धतीने राबवणार आहात?
आता आमचं गट वाईज म्हणजे चोपडी, कोळाण इकडे जे आमचे महूद गट आहेत त्या गट वाईज आम्ही असं आमचे कार्य कार्यकर्ते डिवाईड करतोय. मग त्यांच्यावर असं वैयक्तिक जबाबदारी देणार आहेत आम्ही. आणि आज आम्ही जी भेटलो ही एक नुसते समाजातील सदस्य नसून एक प्रमुख कार्यकर्ते आहेत तीस चाळीस, म्हणजे एक कार्यकर्ता आहे तो, म्हणजे एखाद्या समाजातला एक मतदार सदस्य आणून तिथं आम्ही गर्दी केलेली नाही. एक प्रत्येक समाजा म्हणजे एक वैयक्तिक कार्यकर्ता, गट प्रमुख वगैरे असे असे कार्यकर्ते आहेत, गावातले सरपंच आहेत ह्या समाजाचे असे. आणि ह्यांना आम्ही आता काय करतोय की प्रत्येक गट वाईज त्यांना प्रत्येक कार्यकर्त्यावरती जबाबदारी देऊन त्यांना त्या गटाची तुमची तुम्ही तिथली बांधणी करायची, एक प्रत्येकाला गावं द्यायची की तुम्ही एक चार पाच दिवस आज गावं हे करून कंट्रोल करून या समाज. आणि त्याच्याप्रमाणे आज आम्ही असं मॅनेजमेंट करून काम करणार आहे, कारण राहिला आहे काल कालावधी थोडा, त्याच्यामुळं मॅनेजमेंट करूनच काम करावं लागणार आहे.
म्हणजे तुमचं आता ठरलं आहे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आमदार करायचंच. आता बाकी विषय तुम्ही आमचा C B S news Marathi हे चॅनल पाहता का?
नुसतं पाहतच नाही सर, ती ती म मलाच मी काय सांगतोय, चॅनलवर बोलायची सुरुवातच या सी बी एस न्यूजनं माझी केली.
बरं.
मला असं आजपर्यंत आम्ही दुसऱ्या चॅनलवर बघितलेले माणसं आम्ही मोबाईलवर बघत होतो, पण या सी बी एस न्यूजनं मला पहिला समाजरत्न पुरस्कार दिला. म्हणजे माझ्यात पहिला मगाच सांगितलं मी, मला कॉन्फिडन्स निर्माण करून दिला. सुरुवातच सी बी एस न्यूजच्या तुमच्या चॅनल ओपन करूनच होती. रोजच्या घडामोडी तुमच्या क्लिअर तिथं मला सकाळी एका तासात कळतात की काल संध्याकाळपर्यंत काय झाले.
नाही, आम्ही मुलाखत घेतो ना, आमचं कौतुक वगैरे होत नाही ना असं काही?
नाही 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 नाही, तसं होत नाही. कारण माझ्यासारखा कार्यकर्ता ही एक आत्मविश्वास निर्माण केला तुम्ही, त्यामुळं असे तुमच्याकडे असे किती तर कार्यकर्ते आहेत तुमचे की त्यांच्यात तुम्ही हा आत्मविश्वास निर्माण केला आहे.
हं, हं. हं. हं.
म्हणजे सी बी एस नावचं मी तुमच्या मनापासून नुसता आभार, माझं तुमचे जशी कनेक्शन आहे म्हणून नाही, real bottom of the heart मनापासून तुमचं आम्ही कौतुक करतोय.
हं. हं, हं. धन्यवाद, खूप छान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.